मी साकेगावमधला ग्रामस्थ. हे गाव ह्या गावची ग्रामपंचायतची ग्रुप ग्रामपंचायत आहे. काळेगाव फकीर आणि साकेगाव या दोन्ही गावांची मिळून ही ग्रामपंचायत आहे. प्रशस्त असे प्रकारची काही देवस्थानं आहेत या ठिकाणी. रेणुका माता मंदिर आहे, भगवान शंकराचं मंदिर आहे, हनुमंत मंदिर आहे, राम लक्ष्मण सीता यांचं मंदिर आहे, सावता महाराजांचं मंदिर आहे आणि असणाऱ्या पांडुरंग रुक्मिणी मातेचं मंदिर आहे, हनुमंतरायाचं सेपरेट मंदिर आहे. असं हे धार्मिक अशा प्रकारचं हे गाव आहे. माननीय आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी जी त्यांच्या पाच वर्षाच्या आमदारकीमध्ये जे कामं या गावचा विकास केला तो अद्यापर्यंत कोणाकडून हा विकास झालेला नाही. चंद्रशेखर भाऊंनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदापर्यंत या पाच वर्षाचे जे आमदार होते त्या आमदार त्या निधी आमदारांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी या ठिकाणी लोकांचं म्हणणं होतं कॅनॉलला पाणी येत नाही, कॅनॉलला पाणी येत नाही. त्यावेळेस दिंडेवाडीच्या ठिकाणी काही ड्रीप कट त्या ठिकाणी बसवलेला होता आणि त्या ड्रीप कटमधून पाणी बाहेर दुसरीकडे जात होतं, म्हणून आम्हाला पाणी कमी येत होतं. तो शेखर भाऊंनी तो ड्रीप कट त्या ठिकाणी काढला आणि आम्हाला त्या तेव्हापासून पाणी यायला लागलेले आहे. हे महत्त्वाचं कारण आहे आमचे, कारण आमच्या शेतकऱ्यांचं जीवन हे सगळं त्या पाण्यावर अवलंबून असतं आणि तो ड्रीप कट काढल्यामुळं या ठिकाणी शेखर भाऊंनी तेवढं एक महत्त्वाचं कार्य केलेलं आहे. दुसरा विषय असा आहे का आमच्या गावामध्ये रेणुका माता मंदिर आहे. रेणुका माता मंदिराचं प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत शेखर भाऊंनी या ठिकाणी आमच्या देवस्थानाला क वर्ग मिळवून दिलेला आहे आणि त्या कर क वर्गामुळं या ठिकाणी ट्रस्ट झालेला आहे देवस्थान आणि त्याच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी मोठा अशा प्रकारचं एक मंगल कार्यालय त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे, त्या ठिकाणी उभारलेलं आहे. अतिशय सुशोभित अशा प्रकारचं त्या ठिकाणी ते ठिकाण झालेलं आहे. दुसरं म्हणजे त्या ठिकाणी अशा प्रकारे अजूनही शेखर भाऊनी त्या ठिकाणी महादेवा मंदिरासमोर त्या ठिकाणी एक मोठा सभा मंडप त्या ठिकाणी अशा प्रकारचा त्यांच्या काळामध्ये दिलेला आहे. राजश्रीताई घुले या ज्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या, शेखर भाऊ त्या आमदार नसताना सुद्धा त्यांनी त्यामध्ये लक्ष घालून त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजश्रीताईच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला शाळेच्या पाच खोल्या या साकेगावला दिलेल्या आहेत. एक ग्रामपंचायत कार्यालय सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारचं दिलेलं आहे.
नगर बंधारे असतील, कॅनलचं पाणी असेल, हे भाऊनी कायम आम्हाला भरभरून दिलेलं आहे. पाच बंधारे केलेली आहेत. सगळ्या बंधारेचं पाणी नेहमी प्रत्येक साखळी टाईप बंधारे केली.
साहेब सातपुते, काळेगावतून सरपंच. आमचे साकेगाव आणि काळेगाव ग्रुप ग्रामपंचायत आहे. नरेंद्र पाटील घुले आणि चंद्रशेखर घुले यांच्या मार्गदर्शनाखाली राजश्रीताई घुले ज्यावेळेस जिल्हा उपाध्यक्ष होत्या, दोन मराठीचे प्राथमिक मराठी शाळा ज्या आहेत त्याच्या दोन खोल्या दिल्या आणि एक अंगणवाडीची सुसज्ज अशी इमारत दिली आणि मुलांना साहित्य, खेळण्यासाठी साहित्य हे त्यांनीच दिलं. आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली काळेगावमधील प्रत्येक रोडवर आम्ही पेव्हिंग ब्लॉक बसून घेतलेले आहेत.
शेखरभाऊच्या पाठीमागं खंबीरपणे आणि निर्भयपणे उभा राहणार असून त्यात कुठलीही शंका नाही आणि आम्ही त्यांचे ऋणी आहोत. शेखर भाऊ सुद्धा आमचे संपूर्ण स्वप्न इथून मागं पूर्ण केलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा करतील असा आम्हाला विश्वास आहे.